आरशात बघितल्या क्षणी मला एखादं काहीतरी राहिलं असेल तर लक्षात येतं की काहीतरी कमी आहे. 3 एक सीन्सची ऑडिशन दिली होती आणि मला असं झालं की ह्यांनी ऑडिशन घेतली का लुक टेस्ट घेतली का काय केलं, मला काही कळलंच नाही. ती मला त्रास देत राहते सतत, कन्सिस्टंटली ती मला त्रास देते. सो ते करायला मला मज्जा येते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Paaru या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि या मालिकेत आता एक नवीन ट्विस्ट आला आहे आणि माझ्यासोबत आहे Ahilyadevi. कशा आहात?
एकदम मजेत. तू कशी आहेस?
मी मस्त आहे, सुंदर दिसत आहे आणि Ahilyadevi खूप तयार होतात आणि त्यांच्यावर ते सुंदर दिसतात. तर काय सांगणार, या मेकअपची आता किती सवय झाली आहे? कारण की अधिकतर या मेकअपमध्ये किंवा याच गेटअपमध्ये असतात.
हो, आता एक वर्ष झालं, त्यामुळे आता तर सवय झालेलीच आहे आणि व्हायलाच पाहिजे. सो असं कमी नटायचं असलं किंवा कमी हे असलं की असं वाटतं की काहीतरी राहिलंय का आपलं, कारण तो आता Ahilyadevi चा एक लुक सेट झालाय. त्याच्यामुळे आरशात बघितल्या क्षणी मला एखादं काहीतरी राहिलं असेल तर लक्षात येतं की काहीतरी कमी आहे. पण आता सवय झाली आणि it is part of Ahilyadevi. So
पण एक वर्ष मालिकेला झालंय म्हणजे खूप टप्पा गाठलाय, आता मोठाच टप्पा गाठलाय. किती आनंद होता की या मालिकेचा आपण एक भाग आहोत.
खूप आनंद होतोय, कारण एक वर्ष पूर्ण करणं एखाद्या सिरियलनी आणि ते पण कन्सिस्टंटली इतक्या लोकांच्या पसंतीस पडणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी त्याचा एक भाग आहे हे तर खूप आनंद होतो आणि एक महत्त्वाचा भाग आहे ह्या मालिकेचा. कुठेतरी आपलं पण कॉन्ट्रीब्युशन आहे की लोकांना इतकी ही मालिका आवडते की आपण एक वर्ष कंप्लीट केलंय. सो मस्त वाटतं. अजूनही आम्हाला बिलीव्ह होत नाहीये की एक वर्ष झालंय, आत्ताच शूटिंग करायला सुरुवात केली असं वाटतं खरं तर.
हो, कारण तुमच्या सगळ्यांचा बॉन्ड खूप छान जुळून आलाय तो एक.
हो, करेक्ट आहे, कारण आम्ही प्रॅक्टिकली एकत्रच राहतो सगळेजण, त्याच्यामुळे आम्हाला एकमेकांवाचून काही चॉईस नाही आहे. त्यामुळे ॲक्च्युली असं होतं की अरे आत्ताच आपण सुरुवात केली होती शूटिंगला आणि एक वर्ष झालं, पण मस्त वाटतं पण विचार करून.
पण एक वर्षाआधी ऑडिशनचा एखादा किस्सा तो आठवतोय? कसं दिलेलं ऑडिशन आणि आपलं सिलेक्शन झालेलं कसं?
ऑडिशन ठाण्याला मी द्यायला गेले होते. सरसुद्धा म्हणजे राजू सावंत सरसुद्धा होते, त्यांनीच घेतली होती ऑडिशन. आणि एखाद सीन करतो आपण ऑडिशनला. सो मला सांगितलं की नाही, पूर्ण तयार होऊनच करायची ऑडिशन. तर मला झालं की ओके, मग पूर्ण तसं गेटअप आहे. आता एक्झॅक्टली हे असं नव्हतं, थोडा वेगळा होता, पण पूर्ण तयार होऊनच मी ऑडिशन दिली. मग मला सांगितलं की अजून एक सीन करायचा आहे. म्हटलं ओके, अजून एक सीन करूया. मग ते झालं, मला वाटलं की झालं असेल, मी थांबले होते की त्यांनी सांगायला की ठीक आहे आम्ही कळवतो.
मग अजून एक सीन घेऊन आली, म्हणजे मनस्वी आमची जी क्रिएटिव्ह आहे तीच घेऊन आली. ती म्हणाली की मॅम अजून एक सीन करायचं. तर मला असं झालं की एवढे सीन का करतोय आपण एकत्र? तर ती म्हणाली एक अजून just for to be sure. म्हटलं ओके, अजून एक सीन करूया. असं म्हणून मी एक 3 एक सीन्सची ऑडिशन दिली होती. आणि मला असं झालं की ह्यांनी ऑडिशन घेतली का लुक टेस्ट घेतली का काय केलं, मला काही कळलंच नाही. आणि मग मला दुसऱ्या दिवशी फोन आलाच होता की नाही नाही झालंय तुमचं सिलेक्शन, मग आपण मग इथे शूटिंग असणार आहे, असं असणार आहे वगैरे. तोपर्यंत मला बाकी कोण आहे कोण नाही आहे सिरियलमध्ये काही माहीतच नव्हतं.
हो, पण स्वतः जेव्हा आपल्याला फोन आला तेव्हा काय विचार केला? पहिला थॉट काय डोक्यात आलेला?
असं एक आत्मा आपल्याला माहिती असतं ना की हे आपलं काम झालंय.
हो.
सो असं मला का माहिती नाही, कुठेतरी असं वाटत होतं की झालंय बहुतेक हे आपलं काम. पण मस्त वाटलं, कारण एक मोठं कॅरेक्टर, एक महत्त्वाचं कॅरेक्टर आणि असं स्ट्रॉंग कॅरेक्टर होतं. तर मला असं झालं की मजा येईल हे करताना, वेगळं आहे. खूप अशी कॅरेक्टर्स नाही बघायला मिळत, म्हणजे जे लोकांना असं वाटेल की हे नेगेटिव्ह आहे का, पण ते नेगेटिव्ह नाही आहे. तिची तिची काहीतरी तत्व आहेत, तिची मतं आहेत, पण ते अत्यंत पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे. सो असं वाटलं की छान वाटतंय की एक वेगळं कॅरेक्टर, एक स्ट्रॉंग कॅरेक्टर आपल्याला करायला मिळेल, म्हणून जरा एक्साइट झाले होते.
Ahilyadevi एक आवडती गोष्ट कोणती जी नेहमी सोबत ठेव?
हो, Ahilyadevi मधली मला असं वाटतं की तिची शिस्त किंवा म्हणजे तिला ठराविक गोष्टी ठराविक प्रकारे केलेल्या आवडतात किंवा ते असंच झालं पाहिजे, म्हणजे हे असं का केलंय, ही जी गोष्ट आहे मला असं वाटतं की मी प्रयत्न करते तसं असण्याचा, पण ती अजून आत्मसात करायला मला खरंच आवडेल आणि ती मी कायम स्वतःबरोबर ठेवेन.
मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. काय ट्विस्ट असणार आहे आणि किती तयारी केली आहे त्याची?
हो, आता तुम्ही तर बघताच आहात की आम्ही काय तयारी केली आहे, पण मोठा ट्विस्ट येणारच आहे, तुम्हाला लवकरच कळेल. काही लोकांची री एंट्री आहे आणि धमाकेदार री एंट्री आहे. सो मला असं वाटतं की सगळ्यांनाच ती बघून मज्जा येणार आहे, कारण खूप लोक कॉमेंट्समध्ये विचारत असतात की कधी येणार परत, कधी येणार, कंटाळा आलाय आता वगैरे. सो मला असं वाटतं की हे सगळं ऑडियन्ससाठी आहे आणि त्यांना खूप मज्जा येणार आहे हा ट्विस्ट बघून, आणि अजून अजून इंटरेस्टिंग होत जाणार आहे सिरियल, त्याच्यामुळे नक्की बघत राहा.
हो, पण मुलाला जितका सपोर्ट करतात तितका पारूला सपोर्ट करताना कधी Ahilyadevi आम्हाला पाहायला मिळतील का?
मला असं वाटतं की पारूला तर Ahilyadevi सपोर्ट करतातच.
हो.
मुलगा मुलगा आहे आणि आदित्य तर अतिशय लाडका मुलगा आहे. पण Paaru जिथे जिथे बरोबर असते, जिकडे जिकडे तिचं खरं आहे तिथे तिथे पारूला सपोर्ट केलंच जातं. म्हणजे तिला परत एकदा ब्रँड अँबॅसेडर बनवणं त्याची पण कारणं आहेत आणि तिला पूर्ण सपोर्ट केलेला आहे. म्हणजे पारूनी खरं तर पुढे जावं ही इच्छा आहेच, म्हणजे सगळ्यांचीच, म्हणजे किर्लोस्कर घरात तर सगळ्यांचीच आहे, इवन Ahilyadevi ची पण आहे.
हो. हो.
त्यामुळे तर पुढे बघायला पाहिजे की कसा सपोर्ट करते किंवा नाही करते.
हो. असणार आहे. पण ऑफस्क्रीन बॉन्ड किती जुळून आलाय, कोणासोबत जास्त जमतंय? सगळ्यांसोबतच जमतंय, पण रूममेट असल्यावर पारूसोबत जास्त जमतं किंवा प्रत्येकाविषयी काही सांगायचं असेल तर कोणाविषयी काय सांगाल?
हां. Paaru बरोबर जास्त जमतं, कारण आम्ही मेकअप रूम एकच शेअर करतो आणि आम्ही दोघीही शांतपणे बसून आपापलं काम करणे हे आम्हाला दोघींनाही जास्त आवडतं.
हो.
म्हणून मला असं वाटतं की आमचं जास्त जमतं. म्हणजे आपली आपली स्क्रिप्ट वाचणं किंवा आपलं आपलं पुस्तक वाचणं, हे जे आम्ही दोघी शांतपणे, म्हणजे प्रत्येक वेळेला किंवा सतत बोलत राहायलाच पाहिजे हे आमच्याकडे कंपल्शन नाही आहे दोघींचेही. त्याच्यामुळे मला तिच्याबरोबर ती स्पेस शेअर करायला खूप आवडतं, कारण एरवी आम्हाला दोघींनाही खूप बोलायचं असतं सगळ्या सीन्समध्ये.
वाह! हो.
त्यामुळे कधी कधी असं होतं की जरा जरा शांत बसूया आपण.
हो.
मग प्राजक्ता जी आहे, सावित्री जी आहे, सो तिच्याबरोबर पण खूप मस्त बॉन्ड आहे, कारण तिचा तिचा एक काहीतरी वेडेपणा चालू असतो.
हो.
ती आम्हाला सगळ्यांना काहीतरी काहीतरी खायला करून आणत असते. मग घरी पण आम्ही काय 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 बनवत असतो. मग असं कधीतरी होतं की प्लीज काहीतरी बनव ना गं प्राजक्ता, मग ती काहीतरी बनवते. शिरा, मला शिरा खूप आवडतो. मग तिलाच कधीतरी होतं की खूप दिवस झाले ना शिरा नाही बनवला, मग चल शिरा बनवते तुझ्यासाठी. सो असे बॉन्ड्स आहेत आणि बाकी सगळ्यांबरोबर पण आहे, पण हे काही स्पेशल आहेत. आणि श्वेताबरोबर बॉन्ड झाला तिला खरं तर 3च महिने झाले, पण मज्जा येते तिच्याबरोबर काम करायला.
हो.
अतिशय वेडी मुलगी आहे ती, त्याच्यामुळे गोड आहे, खूपच गोड आहे ती मुलगी. तिला जे वाटतं ते ती बोलते.
येस.
तिचं असं काही स्पेशल काही नसतं, पण आम्हाला मज्जा येते. आता आम्ही जे महासंगमच्या वेळेला आम्ही एक रूम शेअर करत होतो, त्याच्यामुळे तो अजून बॉन्ड एक्स्ट्रा झाला जरा.
हो. जास्त झालं.
सो तिच्याबरोबर गप्पा मारायला काहीतरी काहीतरी ती मला त्रास देत राहते सतत, कन्सिस्टंटली ती मला त्रास देते. सो ते करायला मला मज्जा येते. सो असे बॉन्ड्स आहेत आमचे.
वाह!
<chuckles>
किती छान. पण प्रेक्षकांना जाता-जाता काय सांगायचं असेल तर काय सांगाल?
बापरे, प्रेक्षकांना काय नेहमीचीच हे देईन मी की प्लीज Paaru अशीच बघत राहा.
नवीन नवीन ट्विस्ट येणारच आहेत. आम्हाला एक वर्ष पूर्ण झालंय आणि thank you so much. तुमच्यामुळे हे एक वर्ष पूर्ण झालंय. तुम्हाला ती मालिका आवडते, तुम्ही आमची मालिका कन्सिस्टंटली नंबर 1 ठेवलीत झी मराठीवर, म्हणून आम्ही आजचा हा दिवस बघू शकलोय. आणि मला असं वाटतं की असंच आमच्यावर प्रेम करत राहा आणि पारूवर प्रेम करत राहा आणि thank you so much.
Yes, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.